श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सव्वीस फेब्रुवारीला पडणाऱ्या महाशिवरात्रीच्या शुभप्रसंगी जर तुम्ही एक विशेष उपाय केला तर तुमच्या जीवनातून गरिबी कायमसाठी समाप्त होऊ शकते. आज आम्ही तुम्हाला प्रकृतीद्वारे प्रदान केलेल्या काही अशा चमत्कारी झाडांबद्दल सांगणार आहोत ज्यांचा केवळ स्पर्श केल्याने धनसंबंधी परेशान्या दूर होऊ शकतात. जर तुम्ही या झाडाच्या मुळाला महाशिवरात्रीच्या दिवशी सांगितलेल्या नियमानुसार आपल्या घरी आणले आणि योग्य विधीनुसार त्यांचा उपयोग केला तर तुम्हाला अपार धन प्रा धनलाभ प्राप्त होऊ शकतो आणि करोडपती होण्यापासून कुठलीही ताकद तुम्हाला रोखू शकणार नाही. जर तुम्ही या माहितीला पूर्ण विश्वास आणि श्रद्धेने स्वीकारले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. जोपर्यंत सांगितलेल्या उपायांना पूर्ण श्रद्धेने केले जात नाही तोपर्यंत त्यांचा प्रभाव संपूर्ण रूपात मिळत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगते की या वर्षात महाशिवरात्री जी सव्वीस फेब्रुवारीला पडत आहे एक अत्यंत दुर्लभ आणि शक्तिशाली शिवरात्री मानली जात आहे. याचे महत्त्व म्हणूनही वाढते कारण ती चौदा चार वर्षानंतर कुंभस्नानाच्या संयोगाने पडत आहे. हा अवसर अत्यंत दुर्लभ आहे आणि जर तुम्ही या दिवशी काही विशेष जडीबुटींचा योग्य उपाय उपयोग केला तर भगवान शिवांच्या कृपेने धनसमृद्धी आणि अपार सुख प्राप्त होऊ शकते. आज आम्ही ज्या चमत्कारी जडीबुटीबद्दल बोलत आहोत तिला अमृतबुटी असेही म्हणतात. ती संजीवनी बुटी समान प्रभावशाली मानली जाते, म्हणून तुम्हाला म्हणून तिला हलक्यात घेण्याची चूक करू नका. आम्ही तुम्हाला या विशेष झाडाच्या चमत्कारी गुणांबद्दल आणि आयुर्वेद उपयोगाबद्दल विस्ताराने सांगू. जर हे झाड तुमच्या घराच्या आसपास असेल तर त्याला साधारण समजून दुर्लक्ष करू नका, कारण त्याचे गुण असाधारण आहेत. जर तुम्ही आमच्या सांगण्यावरून या झाडाची पूजा अर्चना करू सुरू केलीत तर त्याचा अद्भुत प्रभाव तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. जसजसे तुम्ही त्याच्या चमत्कारी गुणांना जाणून घ्याल तसतसे तुमच्या मनात त्याच्याविषयी आस्था आणि श्रद्धा वाढत जाईल. हे जाणून तुम्हाला गर्व वाटेल की भारताच्या पवित्र भूमीवर असे दिव्य आणि चमत्कारी झाडे आजही उपलब्ध आहेत जे आपल्या जीवनात सकारात्मक परिवर्तन आणू शकतात. या झाडाला अनेक जागी लटजिरा नावाने ओळखतात, अनेक जागी याला चिडचिडा नावानेही ओळखतात, अनेक जागी अन्य नावानेही ओळखतात. होऊ शकते की तुमच्या भागात याला वेगळ्या नावाने ओळखले जात असेल. वेगवेगळ्या प्रांतात, वेगवेगळ्या जागेत, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. पण या व्हिडिओमध्ये बघून आपण हे समजू शकता तर खास करून हा जो झाड आहे याला लटजिरा नावाने बरेच लोक ओळखतात आणि याला अपामार्ग का बोलवलं जातं, कारण हा उलटा चालतो. याचे जे बीज असतात अगदी उलटे असतात.
आपण इतर झाडांचे बीज बघाल, फुलांचे बीज बघाल तर ते वरच्या बाजूला असतात, पण हे खालीच्या बाजूला असतात. याचं जे बीज असतं ते खालच्या बाजूला असतं, हे उलटे असतात, म्हणूनच याला अपामार्ग बोललं जातं. याचा जो मी आयुर्वेद प्रयोग सांगणार आहे, कदाचित हा प्रयोग जाणून घेतल्यावर उद्यापासून आपण याचा प्रयोग सुरू कराल. त्याबरोबरच मी आपणास या प्रयोगासोबत याचा जबरदस्त चमत्कारी आणि तांत्रिक प्रयोगही सांगणार आहे. तांत्रिक प्रयोगाचा अर्थ आहे याचा आपण आपल्या जीवनात प्रयोग करून आपल्या अनेक समस्यांना दूर करू शकतात. तर सर्वप्रथम याबद्दल मला ज्ञान प्राप्त झालं तेव्हा आम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी महाकुंभ स्नानासाठी प्रयागराजला गेलो होतो. तेव्हा तिथे एका महात्म्यासोबत जेव्हा आमची भेट झाली तेव्हा आम्ही त्यांना नंतर विचारलं की महाराज, आपण लोक बऱ्याच काळापासून सिद्ध प्राप्त करता, दीर्घकाळापासून आपण शिवभगवानची साधना करता, तर आम्हाला ते सांगा की आपण लोक एक महिन्यांपर्यंत पाणी न घेता कशा प्रकारे साधना करता. तेव्हा त्या संत महात्म्यांनी आम्हाला स्वतः सांगितलं की जो चिडचिडा नावाचं झाड असतो, ज्याला आपण लोक अपामार्ग नावाने ओळखता किंवा याचे बरेच प्रकारचे नाव असतात, त्यात त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही त्यांच्या बीजाचा लक्षपूर्वक ऐका. आजही जंगलात महात्मे जेवढे लोक आहेत, संत महात्मे जंगलात राहणारे जे की शिवाची साधना करतात, ते भोलेबाबांच्या साधनेत लीन असतात आणि सिद्धी प्राप्त करतात. तर आम्हाला ते महात्मा महाकुंभ स्नानाच्या माध्यमाने भेटले होते. त्यानंतर ते साधना करण्यासाठीच बसले होते. तेव्हा आम्ही त्यांना हे विचारलं होतं, तेव्हा त्या महात्म्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांच्या बीजाची खिचडी बनवली जाते आणि त्याची दोन चमचे खिचडी खावी लागते. जर आपण त्यांच्या बीजाची खिचडी बनवून दोन चमचे खाल्ले तर आपल्याला एका महिन्यापर्यंत भूक पाणी लागत नाही. तर संतांनी आम्हाला सांगितलं की एक महिन्यापर्यंत आम्हाला भूक आणि पाणी लागत नाही, मग आम्ही दीर्घकाळ साधना करतो. आपल्या धर्मशास्त्रात हेही सांगितलं आहे की जो मनुष्य साधना करून महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथांना प्रसन्न करतो तर त्यांचे सर्व दुःख, वेदना, कष्ट दूर होतात. ज्या व्यक्तीला भोलेबाबांचा आशीर्वाद प्राप्त होतो ती व्यक्ती सर्वात श्रीमंत, श्रेष्ठ, बुद्धिमान असते. तसे तर भोलेबाबा थोड्याशा पूजापाठानेच प्रसन्न होतात, पण काही असे नियम आहेत ज्यांच्या प्रयोगाने त्यांच्या पूजेमुळे लाभ प्राप्त होतो. तर त्या महात्म्यांनी आम्हाला सांगितलं की या झाडाच्या मुळात माता गंगेचा वास असतो आणि हे सुद्धा मानलं जातं की प्राचीन ग्रंथांमध्ये लिहिलं आहे की अमृताने अमृताचे काही थेंब याच्या मुळाशी पडले होते, म्हणून आयुर्वेदामध्ये या वनस्पतीला संजीवनी बुटी म्हणून ओळखलं जातं. म्हणून आजही जे धार्मिक लोक आहेत, तुमच्या इथे कोणी याचा दातूक दातून करतात का?
तुमच्या इथे कोणी याचा दातून करतात का? बरेच जुने सयाने वडीलधारी लोक, ज्यांना आपण वड वडीलधारी म्हणतो, ज्यांना इंग्रजीत ओल्ड मॅन म्हणतात, जुने जे लोक आहेत खूप जुने, ते असे लोक त्यांच्या मुळाचा दातून करतात का? का करतात? कारण याच्या मुळांमध्ये गंगामातेचा वास असतो. अमृताचे काही थेंब पडले होते. जर याच्या मुळाचा दातून केला गेला, ज्यामुळे अनेक वर्षांपासून दातांमध्ये त्रास आहे, दातांमध्ये वेदना सतत असते, कोणत्याही कारणास्तव डॉक्टरी इलाज होत नाही किंवा डॉक्टरी औषधे घेतली तरीही दातांमध्ये वेदना कायम असते, आराम मिळत नाही, तर केवळ याचा दातून केल्याने केवळ याचा दातून केल्याने दातांमध्ये असलेले सर्व कीड, बॅक्टेरिया ज्यामुळे तुमच्या दातांमध्ये वेदना असते ते या दातूनने दूर होतील. फक्त पंधरा दिवस सतत याचा दातून करावा लागेल. दोन ते तीन दिवसात याचे परिणाम दिसू लागतील. दातांची वेदना पूर्णपणे नष्ट होईल. तसेच दातांवरील पिवळेपणाही मुळासकट नष्ट होतो. ज्या दात लोकांचे दात पिवळसर आहेत, ज्या लोकांची इतर लोक चेष्टा करतात, ज्यांचे स्वतःच्या घरामध्ये अपमान होतो, ज्या लोकांना यामुळे कमीपणाची भावना वाटते, ज्या लोकांचे दात खूपच पिवळे आणि घाण असतात, अशा लोकांनी यांचा दातून नक्कीच करावा. याचा दातून केल्यानंतर आपल्या दातांमध्ये चमक येते, दात पांढरे आणि स्वच्छ होतात. आता याचा दुसरा उपा उपयोग, तुम्ही त्यांच्या मुळाचा उपयोग बवासीर, फिस्टुला आणि इतर रोगांवर करू शकता. कसं करायचं? तर या मुळाला वाटून दही किंवा ताकामध्ये मिसळून नियमित दोन तीन दिवस सेवन केल्यास तुम्हाला मोठा आराम मिळेल आणि तुमची जी आजारपणं आहेत ती कायमची बरी होतील. याचा आणखी एक उपयोग सांगायचा आहे, जो महिलांसाठी आहे, गर्भवती महिलांसाठी. ज्या महिलांना प्रसूतीमध्ये उशीर होतो आहे, अनेक अशा माता भगिनी असतात ग्रामीण भागात, शहरी भागात, ज्यांना प्रसूतीच्या वेळी खूप वेदना होतात. जे लोक डॉक्टरांपर्यंत सिझेरियन प्रसूती टाळू इच्छितात, कारण सिझेरियनच्या प्रक्रियेमुळे नंतर अनेक अडचणी येतात, टाके बसतात, शरीरावर परिणाम होतो, त्यामुळे खूप त्रास सहन करावा लागतो. तुम्हाला वाटत असेल की तुमचं बाळ प्रसव नैसर्गिकरित्या आणि सोप्या पद्धतीने व्हावं, तर तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी कोणतीही एक मूळ घ्यावी, दोन चार तांदळांचे दाणे घ्यावेत आणि ते मूळ त्यामध्ये ठेवावी. ही मुळं नेत असताना प्रार्थना करावी की हे महाराज, मी तुम्हाला एका कार्यासाठी घेऊन जात आहे. ज्या स्त्रीला गर्भावस्थेमधून बाळ बाहेर यायला त्रास होत आहे त्या स्त्रीसाठी मी तुम्हाला घेऊन जात आहे. या प्रकारे प्रार्थना करावी आणि ती मुळं लाल रंगाच्या कपड्यात बांधावी. ज्या स्त्रीला प्रसूतीमध्ये त्रास होत आहे तिला ते घालायला सांगावं. अगदी पंधरा मिनिटात ती मुळं बांधल्यानंतर लगेचच गर्भ सहज बाहेर येईल, बाळ सहज जन्माला येईल. त्यानंतर त्या मुळाला तत्काळ काढून टाकावं. जर ती मुळे वेळेवर काढली नाही तर ती गर्भनाल बाहेर काढू शकते, म्हणून हे अत्यंत काळजीपूर्वक करावं. यानंतर आपण याचे काही आयुर्वेद उपाय आणि त्याचे चमत्कारी उपाय समजून घेऊ.
हे झाड चमत्कारांनी भरलेलं आहे. मित्रांनो, आम्ही या वनस्पतीच्या चमत्कारी उपयोगांबद्दल सांगणार आहोत, तसेच काही असे उपाय सांगणार आहोत ज्यामुळे तुमच्या घरामध्ये धनाचा ओघ सुरू होईल. तुमच्या घरामध्ये आलेलं धन वाढतच जाईल आणि ते कधी संपणार नाही. हा उपाय आम्ही व्हिडिओच्या शेवटी सांगू, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या लोकांना दातदुखी आहे, अनेक लोकांना डोकंदुखीची समस्या असते, तर त्यांच्यासाठी एक उपाय सांगते. दातदुखीवर उपाय सांगितलाच आहे. त्यानंतर तुम्ही या मुळाला जाळून त्याची भस्म तयार करू शकता आणि जिथे वेदना आहे तिथे ती भस्म लावावी. यामुळे वेदना तात्काळ कमी होईल. तुमच्या वेदना काहीच तासांच्या आत समाप्त होतील. जर तुम्ही हा उपाय स्वीकारला तर निश्चितच माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील आणि तुम्हाला धनवान बनवण्या होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुम्हाला फक्त एवढेच करायचे आहे की कोणत्याही एका विशेष झाडाची मुळं आणा आणि योग्य पद्धतीने उपयोग करा. जर हा उपाय तुमच्यासाठी लाभदायक सिद्ध झाला नाही तर मला सांगा. पण मित्रांनो, हा उपाय अद्भुत आणि सिद्ध आहे, म्हणून याचा पूर्ण श्रद्धेने स्वीकार करा. आता मी तुम्हाला एक चमत्कारी उपाय सांगणार आहे. हा उपाय डोकेदुखी, डिप्रेशन, निद्रानाश आणि इतर मानसिक समस्यांसाठी अत्यंत प्रभावी आहे. जर कोणाला खूप ताण किंवा डोकेदुखी आहे, कोणत्याही कारणामुळे असो, हा उपाय रामबाण सिद्ध होईल. या उपायासाठी तुम्हाला एक विशेष जडीबुटीची भस्म तयार करावी लागेल आणि ती कपाळावर लावावी लागेल. या जडीबुटीत अशा अद्भुत शक्ती असतात ज्या फक्त डोकेदुखीच दूर करू शक करत नाहीत तर मानसिक शांती देखील प्र प्रदान करतात. जर तुम्हाला तुमच्या व्यवहारात वाढ पाहिजे असेल तर हा उपाय करा. व्यापारी वर्गातील लोक ज्यांचा व्यवसाय मंद चालू आहे किंवा ज्यांना आपल्या दुकानात ग्राहकांची गर्दी वाढवायची आहे त्यांनी हा उपाय अवश्य करावा. कोणत्याही शुभ दिवशी जसे की रविवार, पुष्य नक्षत्र, गुरुपुष्य नक्षत्र, दीपावली, होळी किंवा कृतिका नक्षत्रात एका विशेष मुळाला आणून लाल कपड्यात बांधून आपल्या व्यावसायिक ठिकाणी ठेवावे. जसे तुम्ही हा उपाय कराल, ग्राहकांची संख्या वाढेल आणि तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. तुमची प्रगती दिवसरात्र वाढत जाईल आणि भोलेनाथांची कृपा तुमच्यावर राहील. आता आणखी एक प्रभावी उपायाची गोष्ट करते. जर एखाद्या व्यक्ती बेरोजगार आहे आणि त्याला नोकरी मिळत नसेल तर त्याने हा उपाय नक्की करावा. या उपायासाठी शनिवारी किंवा रविवारी सूर्योदयापूर्वी एक विशेष मूळ आणा. नंतर सोमवार आणि मंगळवारी या मुळाची विधिपूर्वक पूजा करा आणि बुधवारी ते धारण करा. असे केल्याने तुम्हाला मनासारखी नोकरी नक्की मिळेल. हा उपाय सिद्ध आहे आणि एका महान संताने प्रा प्रा प्रमाणित केला आहे. नजर दोष आणि वाईट शक्तींपासून बचावासाठीही हे मूळ अत्यंत प्रभावी आहे. जर कोणत्याही व्यक्तीला किंवा मुलाला वारंवार नजर लागत असेल तर हा उपाय नक्की करा. या मुळाला चांदीच्या तायतामध्ये घालून शनिवारी धारण करा. यामुळे कोणत्याही प्रकारची वाईट दृष्टी नष्ट होईल आणि तुम्ही सुरक्षित राहाल. हा उपाय तुम्हाला भूतप्रेत बाधांपासूनही वाचवेल आणि तुमचे जीवन सुखमय करेल. आता मी तुम्हाला एक अत्यंत गुप्त आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, जो फार कमी लोकांना माहीत आहे. जर तुम्हाला वाटत असेल की लोकांनी तुमचं ऐकावं, तुमच्याकडे आकर्षित व्हावं आणि तुमचं म्हणणं ऐकावं, तर हा उपाय करा. यासाठी तुम्हाला एक मूळ आणि सफेद दुर्वा गवतात वाटून एक चमत्कारी टिळा बनवावा लागेल. हा टिळा लावून जेव्हा तुम्ही सभेत जाल तर लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुमचं ऐकतील. जर तुम्हाला तुमचं प्रेमसंबंध यशस्वी करायचं असेल तर हा उपायही अत्यंत प्रभावी आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.